preet jadali hrudayi part thirty-three मागील भागात. खूप त्रास दिला का गं तुला त्या लोकांनी? दोन दिवस तुला कैद करून ठेवलं होतं त्यांनी. किती निर्दयी लोक होते गं ते. राणी बोलून गेली आणि काव्याला समजलं की तिला दोन दिवसापूर्वी किडनॅप केलं होतं ते. मला कोणी वाचवलं मग? काव्याला दोन दिवसापूर्वी तिच्या आयुष्यात काय घडलं होतं ते ऐकायची उत्सुकता लागली होती, म्हणून तिने राणीला विचारलं. आता पुढे. अगं कोणी म्हणजे? तुषार सरांनी. तुझे सीईओ सर त्यांनीच. पण तुला कसं माहीत नाहीये? राणी प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाली. तुषार सरांनी आपल्याला वाचवलं या गोष्टीवर काव्याचा विश्वासच बसत नव्हता. अगं माहीत असायला हवं, ती शुद्धीत हवी ना. आज तर तिला सकाळी शुद्ध आलेली आहे. राणीच्या मागे उभा राहून त्या दोघींच्या गप्पा ऐकणारा रवी पुढे येऊन म्हणाला. तसं राणीला समजलं की काव्याला आज सकाळी शुद्ध आली आहे. काय काव्य बेशुद्ध पडली होती? त्यांना नक्कीच कडक शिक्षा झाली पाहिजे. तू बरी आहेस ना आता? तुला पाहून छान वाटलं. बाकी गप्पा आपण घरी मारू शकतो. तसंही तुला आता आराम करण्यासाठी घरी राहावं लागेल, राणी म्हणाली. हो, रूमवर गेल्यावर करेल मी आराम, काव्या म्हणाली. काय म्हणालीस रूमवर? मी पुण्यात असताना पण तू रूमवर थांबणार का? मला हे अजिबात आवडणार नाही, राणी डोळे बारीक करत म्हणाली. हो काव्या, राणी खरं बोलते. अशा कंडिशनमध्ये तू रूमवर राहणं योग्य नाही. तू आमच्यासोबत सुशीला आंटीच्या घरी चल. रवी काव्या, राणी आणि दोघीकडे पाहत बोलत होता. नको नको, मी करेल आराम रूमवर, काव्या बेडवरून स्वतःला सावरत म्हणाली. का नको घरी यायचं? एक मोठा आवाज रूममध्ये ऐकू आला तसं सगळे आवाजाच्या दिशेने पाहू लागले. सुशीलाताई काव्याला पाहण्यासाठी आल्या होत्या. त्या काव्याच्या जवळ जाऊन बसल्या. मला तुझ्याबद्दल कालच समजलं. तुषारने सगळं सांगितलं मला. तू तुषारची त्याच्या कामात खूप मदत केलीस आणि आता स्वतःचा जीव धोक्यात घालूनही तू तुषारविषयी त्या लोकांना काहीच कळू दिलं नाहीस. तुझ्या जागेवर दुसरी कोणी असती तर कधीच हार्ड डिस्क त्याच्या हातात देऊन स्वतःचा जीव वाचवला असता. पण तू तशी वागली नाहीस. मला तुझा खूप हेवा वाटला जेव्हा मला सगळं तुझ्याबद्दल समजलं. सुशीलाताई काव्याच्या जवळ बसून बोलत होत्या. त्यांच्या तोंडून असं कौतुक ऐकून काव्याला मनातून आनंद झाला, पण तिने हे सर्व तुषारने तिच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे केलं होतं. तिला तिच्यावर असलेला तुषारच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नव्हता. पण आता आरामासाठी त्याच्या घरी जाऊन राहणं तिच्या स्वभावात नव्हतं. तिला कोणावरही स्वतःचं ओझं टाकायचं नव्हतं. तसं तिने एक वीक झालं तुषारला पाहिलं नव्हतं ना त्याचा आवाज ऐकला होता. त्याला पाहण्यासाठी ती पण आतुर होती, पण तरीही स्वतःच्या भावना तिने आवरून धरल्या.
आंटी, थोडासा वीकनेस आहे. दोन दिवस रूमवर आराम करेल, कमी होईल. तुम्ही जास्त काळजी करता उगीच, काव्या मन घट्ट करत म्हणाली. सुशीलाताई तिला काही बोलणार तोच डॉक्टर खोलीत आले. त्यांच्यासोबत तुषार पण आला होता. डॉक्टर चेकिंगला आले तसे सगळे तेथून बाहेर जाऊन बसले. आता तिथे काव्या, तुषार आणि फक्त डॉक्टर होते. तुषारने काव्याला पाहिलं. ती त्याला एकटक पाहत होती. किती दिवसांनी आज ती त्याला पाहत होती. त्याला पाहून तिचं हृदय पुन्हा धडधडू लागलं. तिच्या अंगावर शहारा आला. तो तिच्याकडे पाहतोय हे तिला समजलं आणि तिने तिची नजर चोरली. तुषार आता पण तिलाच पाहत होता. Now it's normal. डॉक्टरने तिला चेक केलं. तिचा बीपी नॉर्मल झाला होता. गुड, तुषार काव्याकडे पाहत डॉक्टरला बोलला. काव्या बरी झाली या गोष्टीचा आनंद तुषारच्या चेहऱ्यावर जास्त दिसत होता. डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन पेपरवरती काव्यासाठी काही टॅबलेट लिहून दिले. Thank you doctor. आता मी तिला घरी जाऊन घरी घेऊन जाऊ शकतो का? तुषारने विचारलं तसं काव्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. हे काय बोलतात? घरी? पण कोणाच्या? आणि सर मला घेऊन जाणार? काव्याला प्रश्न पडला. पण तुषार तिची एवढी काळजी का करतो या गोष्टीवर तिचा विश्वासच बसत नव्हता. पोटात तर तिच्या हुदहुल्या होत होत्या तुषारच्या अशा प्रेमळ वागण्याने. Yes sir. पण दोन दिवसांनी काही त्रास जाणवला तर पुन्हा लवकर चेकअपला या. डॉक्टरनी काव्याला डिस्चार्ज दिला आणि ते तेथून बाहेर निघून गेले. आता रूममध्ये काव्या आणि तुषार दोघेच होते. काव्याचं काळीज आता दोनशेच्या स्पीडने धडधडत होतं. तो तिच्याजवळ चालत येत होता तसतसं तिच्या हृदयाचा ठोका चुकत होता. ती तशीच त्याच्याकडे एकटक पाहत होती. तो मात्र तिच्या अगदी जवळ बेडवर येऊन बसला. तिच्यासाठी हे धक्कादायक होतं. तिने अगोदर त्याच्यासोबत एक रूममध्ये रात्र घालवली होती, पण त्याला तिच्याजवळ असे एकाच बेडवर पाहून ती गोंधळली. काव्या, तू नक्की वास्तवात तर आहेस ना? तिने मनाला प्रश्न विचारला. त्याने तिचा डावा हात हातात घेतला आणि तिला खरंच वास्तवाचं भान झालं आणि ती उडली आकाशात, तिच्या स्वप्नांच्या दुनियेत, जिथं एक सुंदर व्हाईट कलरचा परीसारखा पांढरा शुभ्र अनारकली घातलेली काव्या चंद्रावर बसली आणि तुषार तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिला रोज देऊन प्रपोज करतोय. काव्याने डोळे बंद केले होते, जणू त्याला ती अनुभवत होती. काव्या, काव्या, तुषारने आवाज दिला, पण काव्या काही डोळे उघडायला तयारच नव्हती. त्याने त्याच्या दुसऱ्या हाताने चुटकी वाजवली आणि काव्याचं स्वप्न भंग पावलं. उठली की राव ती तिच्या गोड स्वप्नातून. तिने तिचे डोळे उघडले. निघायचं का? What happened? तो तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता आणि आता त्या वेडीला समजलं की ती स्वप्न पाहत होती ते. तिची नजर पुन्हा तिच्या हातावर पडली, जो की तुषारने अजूनही त्याच्या हातात घट्ट धरून ठेवला होता. त्याची थोडीशी वेदना तिथे तिला जाणवत होती. तिने तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतला, पण चेहऱ्यावर मात्र लाली पसरली होती. डोळ्यात एक वेगळीच चमक होती तिच्या आज.
ते काय होतं? तुषारला समजलं होतं. आज काव्या त्याच्यासाठी खूप खास ठरली होती. तिच्यावरील विश्वास तिने जपून ठेवला होता. तिने त्याच्यासाठी तिच्या जीवाची पर्वा देखील केली नाही. त्याला तिच्याबद्दल खूप कुतूहल वाटत होतं. हळूहळू तो तिच्या प्रेमात पडला होता. कधी कधी त्याला वाटायचं उरकून टाकावं सगळं, बोलून मोकळं व्हावं तिला. पण ही वेळ त्यासाठी योग्य नव्हती. तो योग्य वेळेची वाट पाहत होता. तुषारने काव्याला हळूच उभा केलं. बाहेर रवी, राणी आणि सुशीलाताई तुषारची वाट पाहत उभे होते. तुषार काव्याला घेऊन येताना पाहून रवी पुढे आला. बाई, सगळं ठीक आहे ना? त्याने काव्याकडे पाहत विचारलं. हो रवी, ठीक आहे सगळं. तू एक काम कर, राणीला आणि मॉमला घेऊन अगोदर घरी जा. घरी डॅड एकटेच असतील. तुषार नकळत बोलून गेला आणि रवीने चमकून तुषारकडे पाहिलं. किती दिवसांनी आज त्याच्या तोंडात डॅड शब्द आला होता. तो अजूनही डॅडची काळजी करतोय, रवीला कळून चुकलं. तुषारला आणखी एकदा त्याच्या डॅडविषयी कन्व्हिन्स करावं असं त्याला वाटलं, पण ही वेळ डॅडविषयी डिस्कस करायची नव्हती, म्हणून त्याने तुषारच्या बोलण्याकडे इग्नोर केलं. पण बाई तू? रवी काव्याकडे पाहत म्हणाला. तू माझी काळजी करू नको, मी तिची पूर्ण काळजी घेईल. मी येताना गाडी घेऊनच आलो होतो, सो तू तुझी गाडी घेऊन जा. मी आणि काव्या माझ्या गाडीत येतो. तुषार बोलला आणि रवी राणी आणि सुशीलाताई दोघींना पुढे घेऊन गेला. काव्याला राणीसोबत राहायची इच्छा होती, पण तुषारसमोर ती गप्पच बसली. तुषारने हॉस्पिटलचं बिल पे केलं. ते खूप मोठं हॉस्पिटल होतं आणि प्रायव्हेट होतं. बिलाची रक्कम खूप मोठी होती. काव्याच्या एक महिन्याचा पगार एवढी असेल, पण तुषारने ते पे केलं होतं. काव्याला ते पाहून कसंसं झालं. तुषार बिलाची रिसिप्ट घेऊन काव्याजवळ आला. ती त्याला आता थोडी नर्व्हस वाटली. Don't think so much. माझ्यासाठी ही खूप छोटी अमाऊंट आहे. त्याने त्याच्या डोळ्यावर गॉगल चढवला. काव्याने एक उसासा सोडला. आपण सरांचे पैसे नक्कीच रिटर्न करायचे. तिने मनोमन ठरवलं आणि ती तशीच तुषारसोबत पायऱ्या उतरू लागली. पण आताच सलाईन सुटलेली, त्यात फक्त नारळ पाणी पिलेलं तिनं. तिला थोडं गरगरल्यासारखं झालं आणि तिचा तोल गेला. पण थोड्याच वेळात तुषारने तिच्या कमरेत पाठीमागून हात घालून तिला नीट पकडलं आणि सरळ उभं केलं. Are you okay? त्याने काळजीने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं. ते थोडं वीकनेस आहे म्हणून. ती थोडं त्याला दबकतच भीत बोलली. राणी नसल्यामुळे तिला अनकम्फर्टेबल फील होत होतं. चालताना तिला कोणाच्या तरी आधाराची गरज होती, पण तुषारने बोलता तिचा हात सोडला होता, म्हणून तिचा कल गेलता. ओ सॉरी. तुषार बोलला आणि त्याने तिला तिच्या कमरेत हात घालून घट्ट पकडलं. दोन्ही हातावर उचलून घेतलं.
तिच्या गोऱ्या कमरेवर त्याच्या हाताची बोटे रुतून बसली. काव्याने तर त्याच्या स्पर्शाने तिचं पूर्ण अंग आकसून घेतलं होतं. तुषार तिला घेऊन पायऱ्या उतरत होता. तो समोर पाहत होता. त्याच्या तोंडून पायऱ्या उतरत असतानाचे गरम हुंकार काव्याला चेहऱ्यावर जाणवत होते. काव्याने पण मग तिच्या हाताचा घट्ट विळखा तुषारला घातला. तुषारने तिच्याकडे पाहिलं. तिने एक हळूवार स्माईल केलं आणि तुषारच्या पण चेहऱ्यावर तिला तसं हसताना पाहून स्माईल आली. त्याला काव्या एका पांढऱ्या शुभ्र कापसाच्या उशीसारखी मऊ मुलायम आणि हलकी फुलकी वाटत होती. त्याने तिला तसंच पकडून त्याच्या गाडीजवळ आणलं. गाडीचा दरवाजा ओपन केला आणि तिला गाडीत नीट बसवलं. स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. थोड्याच वेळात गाडी देसाई होमच्या गेटमधून बाहेर आली. रात्री बारा वाजता काव्याला जाग आली. तिने डोळे उघडून पाहिले. एका भल्या मोठ्या बेडवर ती झोपली होती. अंगाला एकदम मऊ मऊ लागत होतं. त्या रूमला लागूनच एक मोठी खिडकी होती. त्यातून थंड हवा तिच्या शरीराला स्पर्श करून गेली. तिची नुकतीच झोप झाली होती. तिने मस्त एक आळस दिला आणि तिच्यासमोर असणाऱ्या तुषारवर तिची नजर गेली. तो तिला आळस देताना पाहत होता. तिला ओशाळल्यासारखं झालं आणि एवढ्या रात्री तो आपल्याजवळ काय करतोय? मनात भीती आली. ती ताडकन बेडवरून उठून बसली. तसं अंगावरचं पांघरून निघून गेलं. मी इथे कशी? आणि माझे कपडे कोणी कुठे आहेत? तिने स्वतःला पाहत विचारलं.